प्रकाशा, ऊस दरवाढीशिवाय ऊसतोड बंद, शेतकऱ्यांचा ठाम निर्णय. सद्गुरू धर्मशाळेत ऊस उत्पादकांची जाहीर भूमिका. प्रकाशा तालुक्यातील शेतकऱ्यांनी आज ऊस दरवाढीसाठी मोठे पाऊल उचलले आहे. प्रकाशा येथील सद्गुरू धर्मशाळेमध्ये झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत ऊस दर वाढत नाही तोपर्यंत ऊसतोड पूर्णपणे बंद ठेवण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. दुपारी झालेल्या या बैठकीत प्रकाशा पंचक्रोशीतील शेकडो ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत पाडळदा येथील रामकृष्ण चौधरी, प्रकाशा विकासोचे माजी अध्यक्ष हरी पाटील, औरसिंग पटले, गोविंद पाटील, संजय पाटील, पुरुषोत्तम पाटील, नीरज पाटील, रघुनाथ पाटील, प्रतिज्ञा शहा, उमाकांत पाटील, किशोर पटेल, दशरथ पाटील यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शेतकऱ्यांची प्रमुख मागणी: परिसरातील खाजगी तसेच सहकारी साखर कारखान्यांनी 2800 रुपये टन दर जाहीर केला आहे. मात्र कृषी खर्चात मोठी वाढ, मजुरी दर, वाहतूक खर्च आणि इतर वाढलेल्या खर्चाच्या तुलनेत हा दर शेतकऱ्यांना परवडणारा नाही, असे शेतकऱ्यांचे मत बैठकीत व्यक्त झाले. शेतकऱ्यांचे स्पष्ट म्हणणे होते, आमच्या मेहनतीचा न्याय्य दर मिळेपर्यंत ऊसतोड होऊ शकत नाही. एकजुटीचा निर्णय. बैठकीत शेतकऱ्यांनी एकमताने खालील निर्णय घेतले. दर वाढेपर्यंत ऊसतोड बंद. ज्या ठिकाणी ऊसतोड सुरू आहे तिथल्या शेतकऱ्यांना देखील आंदोलनात सामील करण्याचे आवाहन. कारखान्यांनी ज्या ठिकाणी गट कार्यालये उघडली आहेत त्यांना कुलूप ठोकण्याचा इशारा. आयान शुगर समशेरपूर कारखान्याकडून प्रतिसाद. या बैठकीला आयान शुगर समशेरपूर साखर कारखान्याचे मॅनेजिंग डायरेक्टर पद्माकर टापरे यांना विशेष रूपाने बोलावण्यात आले होते. त्यांनी शेतकऱ्यांचे ऐकून घेताना सांगितले, आमचा जाहीर केलेला दर 2800 रुपयेच आहे. वरच्या व्यवस्थापनाशी चर्चा करून 2 दिवसांत अंतिम भूमिका कळवू. 3000 रुपये दर देणे शक्य नाही, असे त्यांनी स्पष्ट केले. परिसरातील ऊस आंदोलनाला वेग. शेतकऱ्यांचे असंतोष दिवसेंदिवस वाढत असून आजच्या बैठकीनंतर आंदोलनाला नवीन गती मिळाली आहे. शेतकरी बंधूंनी एकजूट दाखवत ऊस दर वाढीसाठी कठोर भूमिका घेतली आहे. दराअभावी तोड नाही, अशी ठाम घोषणा करत शेतकऱ्यांनी ऊस संघर्षाची दिशा स्पष्ट केली आहे. Emarathi News network.
आज नंदुरबार जिल्ह्यातील तमाम शेतकरी बांधवांना केदारेश्वर प्रकाशा येथे मीटिंग घेण्यात आली. साखर कारखाना हा 2800 रुपयाच्या वरती FRP करू शकत नाही आणि 2800 रुपये हे शेतकऱ्यांना मुळातच पुरवडेबल भाव नाही. तर आम्ही आज आयान शुगर मल्टीमेट कारखान्याचे टापरे साहेबांना पण इथे उपस्थित हाजरी केली, पण त्यांच्या उपस्थितमध्ये आमचे जे बोलणं झालं त्याच्यातून काही तोडगा निघालेला नाही. परंतु आम्ही परत साहेबांना एक जाहीर दिलं का बुवा तुम्ही तुमचे मॅनेजमेंट जवळ बोलणं करा आणि 2 दिवसानंतर आम्हाला कळवा, कारण आम्हाला 2800 रुपये दर हा सगळ्यात कमी दर आहे आणि एका निष्ठाने हा शेतकऱ्यांची बिलकुल निष्ठा करण्यात आलेला दर आहे. म्हणून आम्हाला परिपूर्ण 3050 रुपयेपर्यंत दर भेटला तरच आम्ही कारखान्याला ऊस पुरवठा करू, नाहीतर आजपासूनच ऊसतोड बंद ठेवू.
आज ऊस उत्पादक शेतकऱ्यांची या ठिकाणी मीटिंग होती. साधारणतः या बैठकीला 300 ते 400 ऊस उत्पादक शेतकरी आलेले होते प्राथमिक स्वरूपात जिल्ह्यातून. याच्यात असं एक बैठकीत सर्वानुमते असा निर्णय घेण्यात आला की या परिसरातील खाजगी खांडसऱ्या असो, सहकारी साखर कारखाने असो, प्रायव्हेट साखर कारखाने असो, त्यांनी जो ऊस दर जाहीर केलेला आहे तो 2800 व 2825 असा ऊस दर जाहीर केलेला आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार सदरचा दर हा जरी केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या FRP प्रमाणे असेल व तो रिकव्हरीच्या बेसवर असेल, परंतु 2800 प्रति टन हा जो ऊस दर आहे तो उत्पादन खर्चावर आधारित नाही. शेतकऱ्याला जे उत्पादन खर्च लागतोय त्या उत्पादन खर्चाचा विचार केला तर 2800 दर हा फार कमी आहे असं आमच्या सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणून आम्हा सर्व शेतकऱ्यांनी असा निर्णय घेतला आहे की आमच्या ह्या व्यथा संबंधित साखर कारखानदारांचा मॅनेजमेंट पर्यंत प्राथमिक स्वरूपात आम्ही पोहोचवलेले आहेत लेखी निवेदनाद्वारे, आणि त्यांनी जर आम्हाला 3000 पर्यंतचा ऊस दर नाही दिला तर याच्या नंतरची जी लढाई आहे आमची ही शासनाजवळ राहील. आम्ही या बाबतीतलं निवेदन पंतप्रधान, मुख्यमंत्री, संबंधित विभाग असेल साखर कारखान्यांच्या त्यांना देऊ. आणि आमची अपेक्षा अशी राहील की जोपर्यंत 3000 रुपये प्रति टन आमच्या ऊसाला भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा ऊस तोडणार नाही. जरी ऊस नाही तुटला, उभा राहून गेला शेतात तरी चालेल. एक प्रकारे आम्ही शेतकरी संपावर जाण्यासारखा कटू निर्णय घेऊ. कारण काय की दरवर्षी मजुरीचे दर वाढतायत, रासायनिक खताचे भाव गगनाला भिडतायत आणि इलेक्ट्रिक बिल असू द्या, मग 12 महिने ऊस जोपासायचा, 14 महिन्यापर्यंत ऊस सांभाळायचा, त्याला एवढं पाणी द्यायचं आणि एवढं करून एकंदरीत ॲव्हरेज जे उत्पन्न आहे आणि दिला जाणारा जो भाव आहे हा फार तुटपुंजा आहे.
तर म्हणून आमचं म्हणणं असंच आहे की 3000पर्यंत दर मिळेपर्यंत आमचा हा संघर्ष अविरत सुरू राहील. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वसंमतीने असा निर्णय घेतला आहे की आम्ही ऊसतोड करणार नाही. तर या बाबतीत प्रशासनाने सुद्धा शेतकरी, कारखानदार यांच्याशी समन्वय करून 3000 रुपयेपर्यंत दर शेतकऱ्याला कसा मिळेल अशी तजवीज करण्यात यावी, अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती. धन्यवाद.
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.